मागे त्यांना बॅरिकेडवर पाठवा.
एक वरती रणजित बनसोडे बांबवडेकर आणि तीन वरती mohilshet dhumal सुसगावकर. गाड्या सुटल्या आणि गाड्यात लढत चालवली. दोन गाड्या पळतायत आणि दोन गाड्याचा रणसंग्राम आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? आड्याल विठ्ठल आणि पड्याल बबलू आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो पहिल्याच गटाला. कोण झाला सेमीला पात्र? विठ्ठल का बबलू, बकासुर का सर्जा? पंच निकाल सांगा. गट क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी नासाय प्रसन्न mohilshet dhumal सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्या बैलाला या ठिकाणी गावठी बैलाचा देवदूत म्हणून संबोधलं जातं असा सुसगावकरांचा आणि या ठिकाणी असंख्य युट्यूब चॅनलवाल्यांचा चाहता बकासुर आणि त्यांच्यासोबत दीपक शेठ विरकर विरकरवाडीकरांचा महबूब दीपक शेठ बनगर विरकरवाडी.